पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशालेत, स्री संत पालकी चे प्रशालेत श्री, शेत्र श्री संत गजानन महाराज पालखीचे आगमन पद्मशाली शिक्षण संस्थेच्या कुचन प्रशालेत बुलढाणा जिल्ह्यातून श्री क्षेत्र शेगाव स्थित श्री संत गजानन महाराजांची पालखी टाल मृदुंगच्या गजरात विठ्ठल नामाच्या स्वराने आगमन झाले प्रशालेच्या प्रांगणात टालमृदुंगच्या गजराने संपूर्ण परिसर परिसर दुम गेला आहे कुचन प्रशालेच्या पालखीचे तालावर स्वागत के स्वागत केले रांगोळीने सजवण्यात आले पालखीवर गुलाब पुष्पांचा वर्षाव करण्यात आला सर्व परिसर वारकरी संप्रदायाने फुलून गेले होते पालखीचे आगमन झाल्यानंतर संस्थेचे सचिव दशरथ गोप उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी यांनी पालखीचे स्वागत करून श्री संत भक्तांचे मनोभावाने पूजन करण्यात आले यंदा पालखे आगमनाचे पंचावन्नावे वर्ष आहे यावेळी संस्थेचे विश्वस्त दिनेश एनम पांडुरंग दिडी श्रीधर चिट्टल व्यंकटेश शाकेन मधुकर कट्टा विजय गुल्लापल्ली प्रभाकर आरकाल रमेश बोदुल गणेश गुज्जा व कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य युवराज मेटे उपप्राचार्य अनिल निंबाळकर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी पालक बहुसंख्येने उपस्थिती होते क्षेत्र गजानन महाराज शेगाव यांची पालखीचे आगमन झालेलं आहे सकाळी नंतर आता दुपारी पाच वाजता पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला येथे आगमन झालेलं आहे आज येथे मुक्काम राहणार आहे त्यांच्या जेवणाची व राहण्याची सोय जेवणाची सोय हरिओम फुणकर या बाग यांनी केलेला आहे व राहण्याची सोय आमच्या संस्थेतर्फे हायस्कूलतर्फे केलेला आहे त्यांची सर्व सुविधा इथे टॉयलेट्स स्वच्छताग्रह सर्व व्यवस्थित केलेलं आहे गेले पंचावन्न वर्ष आम्ही हे सेवा करत आहोत संस्थेचं भाग्य समजतो आणि या संस्थेला एकशे बारा वर्ष पूर्ण झालं आहे आज या शाळेला ब्याऐंशी वर्षे पूर्ण झालेलं आहे हे अभिमानाची गोष्ट आहे की आजपर्यंत आज तयागत पंचावन्न वर्षे सेवा करण्याची पालखी आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी हे तर मुक्कामी राहतं या या गोष्टीचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आम्ही सार्थ त्याबद्दल धन्यवाद आहे